शिवसेनेचा प्रचाराचा झंजावाद सुरू झाला आहे महाराष्ट्रातील काही जागांचा तिडा सुटणार आहे संभाजीनगरची जागा ही शिवसेनेची आहे इतर जागांचा तिढा सुटणार आहे त्यात पालघर नाशिक या जागा देखील जागांचा देखील समावेश आहे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या वेग एजन्सीच्या माध्यमातून सर्वे केला आहे या ठिकाणी माहितीचा उमेदवार निवडून येईल एकनाथ खडसे यांनी ठामपणे सांगितले आहे की ते बी जे पीमध्ये जाणार आहेत येणाऱ्या दोन चार दिवसात आणखीन काही जणांचं इन्कमिंग होणार आहे आदित्य ठाकरेला दररोज नवीन शोध लागत आहेत रोज नवीन स्टेटमेंट करून आपण मार्केटमध्ये मा कसे तरी टिकावे ही त्यांची धडपड आहे स्वतः स्टार म्हणून दाखवण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे मात्र याचा परिणाम सर्वसामान्य मतदारावर होणार नाही हे मात्र निश्चित आहे कोणत्याही चौकशीला सामोरे जाऊन निर्भीडपणे उत्तर द्यायला हवं पेपर असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्याबद्दल बोलताना तारतम्य बाळगावे संजय राऊत यांना कोणी गांभीर्याने घेत नाही संजय राऊत यांना कोणी गांभीर्याने घेत नाही संजय राऊतांची धोबिका कुत्ता घर का ना घाट का अशी अवस्था झाली आहे प्रत्येक पक्षाचा नेता हा त्याच्या विरोधातच बोलतो नाशिकची जागा आमचीच आहे जा तिथे दोन वेळा शिवसेनेचे खासदार निवडून आले होते कोणत्या पक्षाला कोणती जागा कोणाला द्यायची यापेक्षा कोण निवडून येईल हे महत्वाचे संभाजीनगरची जागा ही शिवसेनेकडे आहे याबद्दल एवढा मोठा जास्त वाद नाहीये ज्या जागेबद्दलचा वाद होता त्याच्याबद्दलसुद्धा चर्चा मी सांगितल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांमध्ये चालू आहे आणि मला वाटतं ते अंतिम टप्प्यात असल्यामुळं आता तो तिढा सुटल्याच जमा आहे ज्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल पालघर असेल ठाण्याची कोणती जागा असेल किंवा मुंबईची असेल नाशिक असेल या जा सर्व जागेबद्दलची जी काही थो छोटी मोठी चर्चा होती ती मला वाटतं आता संपलेली आहे आणि कदाचित काही नावाची घोषणा उद्या होण्याची शक्यता आहे संभाजीनगरच्या जागेच्या क्विक सर्वे बद्दल फार चर्चा सुरू झाली आहे की शिवसेनेला अकरा टक्के भाजपाला पंधरा टक्के आणि अपक्ष नऊ टक्के अशा लोकांची पसंती दिलेली आहे त्याचा अर्थ भाजप शिवसेने प्रभाव निर्माण करते अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या एजन्सीच्या मार्फत सर्वे केले गेलेला प्रत्येक पक्ष हा करत असतो पण पॉझिटिव्ह बाजू जर पाहिली तर संभाजीनगरचं जे का सर्वे झालेला आहे त्या सर्वेमध्ये ज्यांनी कोणी सर्वे, सर्वे केला असेल त्यांनीसुद्धा अकरा टक्के पंधरा टक्के नऊ टक्के केले याचा अर्थ असा समजून घ्या त्याला पॉझिटिव्ह घ्या म्हणजे या या ठिकाणी महायुतीचा जो कोणीही उमेदवार उभा राहील त्याचे पर्सेंटेज जर पाहिलं तर तो, तो हमखास निवडून येईल फक्त एवढाच अर्थ आम्ही त्या सर्वेचा घेतो एकनाथ खडसेंनी कमबॅक केलं आहे तुम्ही म्हणत होतो एक भूकंप होणार तो यातलाच भूकंप होता की वेगळा काही एकनाथ खडसे साहेब आता त्यांनी ठामपणे सांगितलं की मी बी जे पीमध्ये जाणार आहे त्यांचा प्रवेश कधी आहे आणि कुठे होईल हे पार्टी लेवलवर ते ठरवतील परंतु जर तुम्ही पाहिलंत एकनाथ खडसे असतील संजय निरुपम असतील बबनराव घोलप असतील आणखी एक माजी आमदार होते या सर्वांनी आता प्रवेशाचा पक्ष सोडून इतर पक्षामध्ये जाण्याचा मनोदय व्यक्त केला होता बबनराव घोलप हे आमच्याकडे उभाट्या गटातून आले त्यांचं आम्ही परवा दिवशी स्वागत केलंय आणखीन या दोन चार दिवसामध्ये आणखीन मोठाले नेते आहेत काही आमदार आहेत ते शिवसेनेमध्ये निश्चित प्रवेश करतील असा आमचा एकंदरीत जी काही व्यूहरचना आहे त्यावरून आता पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे इन्कमिंग झाल्याचं तुम्हाला दिसेल सुद्धा उस्मानबा समर्थक आज वर्षावर फार मोठ्या प्रमाणात समर्थक येऊन त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करणार आहेत संभाजी विषय आणखी असं वाटतं तुम्हाला नाही धाराशिवच्या दाराशी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तानाजी सावंत यांच्याशी मंत्री जे आहेत त्यांच्याशी परवादिवशी चर्चा केली होती तरी काही कार्यकर्ते त्यांचं मत मांडण्यासाठी शिंदेसाहेबांकडे येत आहेत निश्चित शिंदेसाहेब त्यांचं मत ऐकून घेतील आणि त्यांचा जो काही निर्णय आहे तो त्यांना सुद्धा सांगतील जगाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा घोटाळा म्हणजे इलेक्ट्रॉ इलेक्ट्रिकल बॉन्ड जो आहे तो आहे आणि चंदा दो और धंदा लो ही भाजपची स्ट्रॅटर्जी आहे असं आदित्य म्हणतात आदित्य ठाकरेला रोज रोज नवीन शोध लागत आहेत रोज काहीतरी स्टेटमेंट करून आपण कसं तरी मार्केटमध्ये टिकावं हा त्याची धडपड आहे राजकारणामधला इतका उंचीचं सगळं काय संशोधन फक्त एकमेव व्यक्ती तो आदित्य करू शकतो म्हणून स्वतःला स्टार म्हणून कुठेतरी दाखवण्याचा हा केविलो आणि त्याचा प्रयत्न आहे त्याचा परिणाम सर्वसामान्य मतदारावर होणार नाही एवढं मात्र निश्चित आहे